नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल आवक आली एक हजार तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल आवक आली दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली दोन हजार नऊशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली एक हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.